सध्या बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाची उत्सुकता शिगेला पोहोचली. Bigg Boss Marathi 5चं होस्टिंग यंदा रितेश देशमुख करणार आहे. यंदाच्या बिग बॉस मराठीच्या नवीन सीझनमध्ये कोणते कलाकार सहभागी होणार याची सर्वांनाच उत्सुकता लागून राहिली आहे. हळूहळू bigg boss marathi 5 मध्ये सहभागी होणाऱ्या स्पर्धकांची नावं तर बाहेर येतीलच, पण अशातच 90चा काळ गाजवणारी आणि सध्या मराठी मालिकांमध्ये भूमिका साकारणारी लोकप्रिय अभिनेत्री bigg boss marathi 5 मध्ये दिसण्याची शक्यता आहे आणि ही अभिनेत्री आहे वर्षा उसगावकर. वर्षा उसगावकर सध्या सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेत अभिनय करतायत, पण काल वर्षा यांनी ही मालिका सोडणार असल्याचं जाहीर केलंय. वर्षा यांनी अचानक मालिका सोडल्यानं चाहत्यांना धक्का बसलाय, पण याच चाहत्यांनी कमेंटच्या माध्यमातून वेगवेगळे अंदाज लावायला आता सुरुवात केली आहे. वर्षा यांनी bigg boss marathi 5 साठी मालिका सोडली असा अंदाज आता चाहत्यांनी लावलाय. Welcome to Bigg Boss, माई आता बिग बॉस सीझन 5 मध्ये दिसतील अशा अनेक कमेंट लोकांनी त्या व्हिडिओ खाली केल्यात आणि त्यामुळेच वर्षा bigg boss marathi 5 मध्ये दिसणार का हे काही दिवसातच स्पष्ट होईल. मजा, मस्ती, ड्रामा आणि राडा असणारं बिग बॉस मराठीचं सुसज्ज आलिशान घर, 100 दिवस आणि अतरंगी स्पर्धकांचा सतरंगी प्रवास फक्त 7 दिवसात सुरू होणार आहे. मराठी मनोरंजनाच्या बिग बॉस मराठीचा ग्रँड प्रीमियर रविवारी म्हणजेच 28 जुलैला रात्री 9 वाजता colors marathi होणार आहे आणि त्यानंतरचे भाग दररोज रात्री 9 वाजता प्रेक्षकांना पाहायला मिळतील. संपूर्ण महाराष्ट्राला bigg boss marathi 5 पाहण्याची उत्सुकता आहे, पण तुम्हाला बिग बॉस मराठीच्या या पर्वात आणि बिग बॉस मराठीच्या घरात वर्षा उसगावकर यांना पाहायला आवडेल का? व्हिडिओ खाली असलेल्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून कळवा.